माझं नाव अजय. मी आज संध्याकाळी माझ्या काकांच्या गावी जाणार होतो. काही दिवसांपासून माझ्या काकांमध्ये त्यांच्या वडिलांनी मागे ठेवलेल्या संपत्तीच्या वाटणीवरून वाद सुरू होता. माझ्या वडिलांनी लिहिलेल्या मृत्यूपत्र वाचण्यासाठी आणि संपत्तीच्या हिस्स्यांचं पुनर्वाटप करण्यासाठी मला त्यांच्या गावी बोलावलं होतं. माझे मोठे काका विनोद आणि 2 नंबरचे काका संजय एकत्र राहत होते, तर लहान काका राकेश आपल्या कुटुंबासह नोकरीच्या ठिकाणी स्थायिक झाले होते. बऱ्याच दिवसांनी मी काकांच्या गावी जाणार होतो. माझ्या गावापासून काकांच्या गावाचं अंतर साधारण 3 तासांचं होतं. संध्याकाळी 6:30च्या सुमारास मी काकांच्या गावी पोहोचलो. त्यांचं घर जुन्या वास्तुशैलीचं, साधं पण सुंदर होतं. मी घराजवळ पोहोचलो तेव्हा लहान काकू कविता ओट्यावर बसल्या होत्या. त्यांनी मला पाहताच हसतमुखाने स्वागत केलं. अरे अजय, तू आलास? प्रवासात त्रास झाला नाही ना? या कपड्यांमध्ये तू खूपच छान दिसतोस. त्यांनी माझी बॅग घेतली आणि मला घरात नेलं. घरात प्रवेश करताच 2 नंबरच्या काकू राधिका यांनी मला पाण्याचा ग्लास दिला आणि बसायला खुर्ची दिली. मोठ्या काकू सुमन हॉलमध्ये बसल्या होत्या. त्या साध्या शांत स्वभावाच्या वाटत होत्या. राधिका काकूंनी माझ्यासाठी चहा बनवला. सर्व काका घरीच होते. मी आल्याचं पाहून ते हॉलमध्ये जमले आणि मला म्हणाले, अजय, संपत्तीचं वाटप यापूर्वी झालेलं आहे आणि हे तुझ्या वडिलांना माहीत आहे. पण आम्हाला तुझ्या वडिलांनी केलेलं मृत्यूपत्र नीट समजावून सांग आणि ही संपत्ती आमच्या नावावर कशी होईल यासाठी काय करावं लागेल हे स्पष्ट कर. आम्हाला भांडणं नकोत. चहा घेताना माझं लक्ष राधिका काकूंकडे गेलं. त्या खूपच आकर्षक होत्या. त्यांच्या साडीचा पदर थोडा सरकला होता आणि त्यांच्या लाल रंगाच्या ब्लाऊजची झलक मला दिसली. मी नजर खाली घेतली, पण मनात एक वेगळीच भावना निर्माण झाली. त्यानंतर सुमन काकूंनी मृत्यूपत्राची कागदपत्र माझ्यासमोर ठेवली. कविता काकू माझ्या शेजारी बसल्या होत्या आणि अधूनमधून माझ्या पायाला हलकेच स्पर्श करत होत्या. मी अर्धा तासात मृत्यूपत्र वाचून दाखवलं, पण वादाचा मुख्य मुद्दा दुसऱ्या कागदावर होता. माझ्या वडिलांचे बोन भाऊ म्हणजे माझे चुलत वडील आता हयात नव्हते. त्यांच्या संपत्तीला वारस नव्हता. त्यांची आणि माझ्या वडिलांची संपत्ती एकत्र करून वाटप करायचं होतं. पण अट अशी होती की माझ्या भावाच्या 3 मुलांपैकी एकाने चुलत वडिलांना दत्तक जावं, तेव्हाच संपत्तीचं समान वाटप होईल. मी काकांना म्हणालो, आता तुम्ही तिघांनी ठरवा कोण दत्तक जाणार आहे. जो दत्तक जाईल त्याच्यामुळे संपत्तीचं समान वाटप होईल. 2 नंबरचे काका संजय म्हणाले, अजय, आमचा गोंधळ हाच आहे की जो मुलगा दत्तक जाईल त्याला चुलत वडिलांची सगळीच संपत्ती मिळावी आणि या संपत्तीशी त्याचा संबंध नसावा. त्यांचं हे म्हणणं ऐकून सगळे आश्चर्यचकित झाले, कारण चुलत वडिलांची संपत्ती खूप मोठी होती. मी म्हणालो, काका, हे तुम्ही तिघांनी ठरवायचं आहे. जर कोणी दत्तक गेलं आणि स्वतंत्र संपत्ती हवी असेल तर तेही शक्य आहे, पण दोन्ही संपत्ती एकत्र करून वाटप केलं तर तुम्हा सर्वांचाच फायदा होईल.
रात्रभर विचार करा, उद्या आपण रजिस्ट्रारच्या ऑफिसला जाऊ. तेवढ्यात लाईट गेली आणि कोणाचा तरी हात माझ्या पायाला लागला. तो स्पर्श इतका अनपेक्षित होता की माझ्या अंगावर शहारा आला. मला वाटलं कविता काकूनीच हा स्पर्श केला असावा, कारण त्या माझ्या शेजारी होत्या. 10 मिनिटानंतर लाईट आली तेव्हा फक्त सुमन काकू तिथे विचारमग्न बसल्या होत्या. त्या मला हसून म्हणाल्या, अजय, जेवण कर, उशीर होईल. जेवणात खिचडी आणि कढी होती. कविता काकू मला जबरदस्तीने जास्त खिचडी वाढत होत्या. त्यावेळी त्यांच्या साडीचा पदर खाली सरकला होता आणि मला त्यांचं सौंदर्य स्पष्ट दिसत होतं. जेवणानंतर आम्ही व्हरांड्यात बसून संपत्तीच्या वाटपावर चर्चा करत होतो. मोठे काका विनोद म्हणाले, आम्ही दोघे शेती सांभाळतो आणि राकेश नोकरी करतो. जर संजयला दत्तक दिलं तर तो चुलत वडिलांचा वारस होईल आणि संपत्तीचा समान वाटप होईल. रात्री 12:30 वाजेपर्यंत चर्चा चालली. काकांचं घर छोटं होतं, फक्त 3 खोल्या होत्या. सर्व काका आपापल्या खोलीत झोपायला गेले. राधिका काकूंनी माझ्यासाठी हॉलमध्ये गादी टाकली होती. रात्री 1 वाजता पाणी पिण्यासाठी मी उठलो तेव्हा राधिका काकू पाण्याचा ग्लास घेऊन आल्या. त्या मला म्हणाल्या, अजय, तुझ्या काकांशी झालेली चर्चा मला माहीत आहे. तुझा हेतू चांगला आहे, पण राकेशला नोकरी आणि पेन्शन आहे. तू असं कर की चुलत वडिलांची सगळी संपत्ती आम्हाला मिळेल. शेतीतून फारसं काही मिळत नाही. मी म्हणालो, काकू, एकट्याने सगळी संपत्ती घेतली तर तुम्ही सुखी राहणार नाहीत. 3 भावांचा हिस्सा आहे. एकट्याने सगळं हडपलं तर आयुष्यभर अडचणी येतात. राधिका काकू माझा हात धरून म्हणाल्या, तू माझं काम कर, मी तुझे उपकार मानणार नाही. त्यांच्या स्पर्शाने माझ्या मनात वेगळी भावना निर्माण झाली. मी गमतीने म्हणालो, काकू, जर मी सगळी संपत्ती तुमच्या नावावर केली तर तुम्ही मला काय देणार? त्या माझ्या डोळ्यांत पाहत माझे केस कुरवाळत होत्या. त्यांनी मला जवळ ओढलं आणि आमच्या श्वासांचा एकमेकांना स्पर्श होऊ लागला. रात्री 3 वाजेपर्यंत आम्ही एकमेकांच्या मिठीत होतो. त्या मला म्हणाल्या, अजय, जेव्हा मला गरज असेल तेव्हा मी तुला बोलवेन, पण तू माझं काम कर. सकाळी मी उशिरा उठलो. सर्व काका आणि काकू आपापल्या कामात व्यस्त होते. सुमन काकूंनी मला नाश्ता तयार केला होता. त्या म्हणाल्या, अजय, तू जो निर्णय घेशील तो आम्हाला मान्य असेल, पण विचारपूर्वक घे. राधिका काकू माझ्याकडे हसत होत्या, पण कविता काकूंचं लक्ष आमच्यावर होतं. त्यांना शंका आली की राधिका आणि माझ्यात काहीतरी चाललं आहे. दुपारी मोठे आणि 2 नंबरचे काका शेतात गेले आणि राकेश वकिलाकडे गेले. राधिका काकूंनी मला त्यांच्या खोलीत बोलावलं आणि म्हणाल्या, अजय, आज काका नाहीयेत, तू इथे आराम कर. कविता काकूंनी हे ऐकलं आणि आमच्यावर नजर ठेवायला सुरुवात केली. राधिका काकूंसोबत मी टीव्ही पाहत होतो तेव्हा त्या माझा हात धरून मला जवळ ओढत होत्या. आम्ही पुन्हा एकमेकांच्या मिठीत सामावलो. पण कविता काकूंनी दरवाजा उघडला आणि आम्हाला पाहून आश्चर्यचकित झाल्या.
त्यांच्या मनात विचार आला की राधिका मला जाळ्यात अडकवून संपत्ती हडप करण्याचा प्रयत्न करत आहे. रात्री 12 वाजता कोणाचा तरी स्पर्श मला जाणवला. मी विचार केला राधिका काकू असतील, पण त्या कविता काकू होत्या. मी घाबरलो. त्या म्हणाल्या, अजय, मी राधिकाच्या खोलीची कडी लावली आहे. तू राधिकासाठी जे केलं ते माझ्यासाठीही कर, नाहीतर मी सगळ्यांना सांगेन. मी म्हणालो, काकू, असं करू नका, तुमचं जे काम आहे ते मी करेन. मग कविता काकू माझ्याजवळ आल्या आणि आम्ही एकमेकांच्या मिठीत समावलो. त्यांचं सौंदर्य आणि अनुभव राधिका काकूंपेक्षाही वेगळं होतं. 2 तासानंतर त्या म्हणाल्या, अजय, माझं काम कर, मी तुला रोज असा आनंद देईन. दुसऱ्या दिवशी वकिलांना बोलावलं. मी त्यांना आधीच कन्व्हिन्स केलं होतं. त्यांनी काकांना सांगितलं की जो दत्तक जाईल तोच वारस होईल. 2 नंबरचे काका संजय दत्तक गेले आणि चुलत वडिलांची संपत्ती त्यांच्या नावावर झाली. राधिका आणि कविता काकू दोघीही माझ्याशिवाय राहू शकत नव्हत्या. मी राधिका काकूंसोबत जेव्हा हवं तेव्हा भेटू शकत होतो, पण कविता काकू गावाबाहेर राहत असल्याने आम्ही फोनवर बोलत होतो. अशा प्रकारे संपत्तीचा वाद मिटवण्यासाठी दोन्ही काकूंनी मला आपापल्या बाजूने कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी सर्वांचं समाधान होईल असा निर्णय घेण्यात आला. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.